आज आपण बनवत आहोत केळी आंब्याचा साखर आंबा. हा साखर आंबा एकदा बनवला की आपण त्याचा वर्षभर वापर करू शकतो आणि बनवायला अतिशय सोपा आणि खायला अतिशय रुचकर. हा मधुर आंबट गोड चवीचा साखर आंबा वर्षभर पुरतो. यासाठी मी घेतलेले 3 केळी आंबे, त्याची साल पूर्ण काढून घ्यायची. आंबा घेताना थोडासा टणक बघून घ्यायचा आणि पिकलेला असावा. त्याची साल पूर्ण काढून घ्या आणि छान छोटे छोटे तुकडे करा. हा आंबा चवीला गोड असल्यामुळे जास्त शिजवावा लागत नाही. त्यासाठी पाणी उकळत ठेवा आणि त्याच्यावर या चिरलेल्या फोडी चाळणीमध्ये घालून याला एक वाफ येईपर्यंत वाफवून घ्या. हा पटकन शिजतो आणि आंबट नसल्यामुळं यातलं पाणी वगैरे सुद्धा काढावं लागत नाही. आता हा छान शिजलेला आहे. आता याला आपण काढून थोडा वेळ गार करू. जास्त आंबा शिजवायचा नाही, नाहीतर मग फोडी सगळ्या विरघळून जातात आणि असा एकजीव होतो तो. त्यामुळे थोड्याशा अर्धवट शिजलेल्याच फोडी याला चांगल्या लागतात. आता या फोडी मी घेतलेल्या आहेत कपानी मोजून 3 कप झालेले आहेत. छोटे 3 आंबे होते त्याचे 3 कप फोडी झालेले आहेत. आता जेवढ्या फोडी झालेल्या आहेत त्याच मापाने तेवढीच साखर घ्यायची आणि प्रथम ही साखर या आंब्यामध्ये घालून पूर्ण एकजीव करून मिसळून घ्यायची. आंब्यामध्ये साखर घातल्यानंतर आंब्याला थोडंसं पाणी सुटतं. मग हे सर्व मंद आचेवर गॅसवर ठेवायचं. साखर 2 ते 3 मिनिटातच साखर पूर्ण विरघळते आंब्याची. यामध्ये पुन्हा पाणी वगैरे घालायचं नाही. आता 2 लवंगा आणि 1 दालचिनीचा तुकडा. लवंग आणि दालचिनी घातल्यामुळे या साखर आंब्याला एक प्रकारचा वास छान येतो आणि टिकण्यासाठी हे खूप उपयोगी पण आहे.
आणि दालचिनी आणि लवंग घातल्यामुळं हा आंबा पचायलासुद्धा हलका होतो. थोडा थोडा वेळ मंद आचेवर याला एक सतत ढवळत राहा, नाहीतर खाली आंबा लागेल. आणि गॅस मात्र मंदच ठेवायचा आहे. थोड्या थोड्या वेळाने चेक करा. साखर पूर्ण विरघळली की साधारण एक तारीचा पाक होण्यापूर्वी, म्हणजे एक तारीख होऊ द्यायची नाही पूर्ण, एक तार होईल असं वाटेल त्याच वेळेला हा गॅस बंद करायचा आणि मग आंबा पूर्ण त्याच्यामध्येच त्या गरम ह्याच्यामध्ये थोडा वेळ शिजू द्यायचा. आता गार झाल्यानंतर बरणीत भरून ठेवा. हा आंबा पूर्ण वर्षभर छान टिकतो.